जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
सगळं काय असं ना आमच्याकडे ते तुमच्या जुने कागद कुगद काय असं रस्त्याचे नाला नाल्यानं जाणं येणं आमच्या वडिला पडिलापासून आमचे वडील सुद्धा त्याच रस्त्याने जाते, ते बी सुद्धा त्याच रस्त्याने जाते, तरी आम्हाला हे काय मानलं ते.
भोकरदन तालुक्यातील सोयगाव देवी येथील गट नंबर 121 मधून नाल्याने येण्या जाण्यासाठी रस्त्याची नोंद 1982ची असल्याकारणाने या ठिकाणाहून रस्ता मिळण्यासाठी उपोषण लावलेले होते. परंतु 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी अविनाश पाटील तहसीलदार व त्यांचे सहकारी यांनी हे उपोषण 29 तारखेपर्यंत मागे घेतले आहे. 29 तारखेला त्यांनी सुनावणी ठेवली आहे. त्या सुनावणीच्या माध्यमातून त्यांना रस्ता तयार करून देण्यात येणार आहे, असे आश्वासन यावेळी देण्यात आले.
त्या तारखेला आपण लेखी तुमचं म्हणणं लावू, त्यांना कसं त्याला जोडू? ओके, धन्यवाद. बाबा, पाणी घ्या एक. तिकडे बघा, एक फोटो घ्या. समोर घ्या, नंतर पाणी हळू दोनच घोट घ्या, त्याच्यानंतर घ्या, हळू घ्या भाऊ. हां, ओके, धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.